नमस्कार, मी नेहा, U C N मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मात प्रत्येक सण हे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि जर आपण अक्षय तृतीयाचा जर विचार केला तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीयाला मानलं जातं. अक्षय तृतीयाच्या दिवशी लाखोच्या संख्येने लोक सोनं खरेदी करतात किंवा एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून आपण अक्षय तृतीयाला ओळखला जातो. तर नेमकं अक्षय तृतीया म्हणजे काय किंवा पौराणिक आणि आध्यात्मिक जर आपण विचार केला अक्षय तृतीया या मुहूर्ताचा तर तो कशा प्रकारे आहे, यासाठी आज आपण आमंत्रित केलेला आहे ज्योतिष नैतिज्ञ अमित विभुते सरांना.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर, U C N मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जसं मी नुकतंच म्हटलं की साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून आपण आपल्या हिंदू धर्मात साजरा केला जातो तो म्हणजे अक्षय तृतीया. तर नेमकं अक्षय तृतीयाची सुरुवात कधीपासून झाली आहे?
हिंदू धर्म म्हणण्यापेक्षा आपण हिंदू धर्म सोबत वैदिक पण आहोत.
बरं,
आपल्या इथे वेदांना, उपनिषदांना, पुराणांना, ग्रंथांना आणि साहित्याला फारच महत्त्व आहे. कारण हे जेव्हा विकसित झाले त्याच्यामागे एक भावनिक, मानसिक, बौद्धिक, शारीरिक, सामाजिक, आर्थिक या सगळ्या व्यवस्थेचा आणि सगळ्या स्थितीचा विचार केला गेला आहे. त्यामुळे ते उगीच नाही आहे की चला काहीतरी घेतलं म्हणून शुभत्व. कर्माशिवाय आणि तुमच्या चरित्राशिवाय, म्हणजे कर्म, चरित्र, स्वभाव आणि सवयी या फार महत्त्वाच्या आहे माणसाच्या विकासासाठी आणि त्यासाठी लागणाऱ्या भावना.
बरोबर, हो,
त्याच्यामुळे जसं तुम्ही विचारलं की अक्षय तृतीयेचं पौराणिक महत्त्व काय आहे किंवा अक्षय तृतीयेला हे का केलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये रेफरन्सेस खूप आहे.
बरोबर,
जसं हा आपल्यासाठी हिंदू धर्मियांसाठी इतका महत्त्वाचा सण आहे, तितकाच हा जैन धर्मियांसाठी पण आहे. त्याला अख्खा तीज म्हणेल की किंवा आपण आता अक्षय तृतीया म्हणतो.
बरं.
तर या तृतीया या शब्दाच्या मागेच खूप मोठं रहस्य आहे. आणि तुम्ही जर पौराणिक जर महत्त्व म्हणाल, जे आख्यायिका आहेत, तर अक्षय तृतीयाला पांडवांना अक्षय पात्र दिलं होतं कृष्णाने.
बरं,
त्यासोबतच गंगेचं अवतरण झालं होतं, जे अविरत वाहते आहे ना. अक्षय म्हणजे जे कधी क्षय पावत नाही, म्हणून जे अक्षय पात्र दिलं होतं ते दिलं होतं.
कधीही न संपणार आहे.
आजच्याच दिवशी सुदामाला इतकं काही म्हणजे सुदामा कृष्ण भक्तीमध्ये इतके वेडे होते की काही नसताना जे असेल ते घेऊन गेले, म्हणून त्यांना अक्षय्य संपदा दिली. त्याच्यानंतर परशुरामाचा जन्म आता एकोणतीस तारखेला आहे. याच दिवशी परशुरामाचा पण जयंती, परशुराम जयंती पण आहे.
हो,
ठीक आहे. जर तुम्ही रेफरन्सेस बघाल तर त्रेतायुगाची सुरुवात पण आजच्या तिथीलाच झाली, अक्षय तृतीया.
बरं,
ठीक आहे. तर तुम्ही जर लक्षात घेतलं म्हणजे गणपतीने जे महाकाव्य लिहायला सुरुवात केलं ते पण आजच्या तिथीला लिहायला सुरुवात केलं. सो हिस्ट्री बिहाइंड दिस जर तुम्ही हे बघाल, हे सगळे एक कर्तृत्ववान लोक होते की ज्यांच्या कर्तृत्वाने त्यांना अक्षय्य वरदान मिळालं आहे.
की आहे ना, म्हणजे सुदामाचं कृष्णावरचं प्रेम हे अक्षय होतं.
कधी घेणार संपणार?
त्याला चालता येत नव्हतं, व्यवस्था नव्हता, तरी कसाबसा कृष्णाजवळ पोचला. आज अविरत चालणारं महाभारत असेल, महाकाव्य असेल, वेगळे जे गणपतीने लिहिले ते पण याच स्थितीला झाले. त्रेतायुगातले खूप सारे रेफरन्सेस आहेत जे आजही वापरतो आहे, जे अक्षय आहे, आहे ना. अर्जुनाचं, पांडवांचं कृष्णावरचं प्रेम अक्षय होतं.
हो.
ठीक आहे, याचा अर्थच काय, तृतीय म्हणजे अंकशास्त्राप्रमाणे तीन आकडा गुरुचा. ठीक आहे, म्हणजे गुरुकडनं जर तुम्हाला काही मिळालं तर ते अक्षय राहणार आहे, हा त्याचा अर्थ आहे, है ना.
बरं.
कृष्णम वंद्यम जगद्गुरु. ठीक आहे, म्हणजे त्यातल्या त्यात वैशाख महिना हा गुरुचाच महिना आहे, म्हणजे विशाखा नक्षत्रावरून, विशाखा हे गुरुचं नक्षत्र आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही हे बघाल, अक्षय तृतीयेला जे काही केलं गेलेलं आहे ते तुमच्या कर्माची पावती आहे.
बरं.
तुम्ही वर्षभर जर पैसे जमवले तर सोनं घ्याल ना.
हो, प्रश्नच नाही.
मागच्या काळामध्ये इतिहासात जर तुमची तेवढी भक्ती असेल, तेवढी तपस्या असेल, तेवढी साधना असेल तर आजच्या दिवसात तुम्हाला अक्षय वर भेटणार आहे, आहे की नाही. तुम्ही तुमच्या बॉसची म्हणजे मनापासून तुमच्या कंपनीत जर सेवा दिली असेल आणि तुमच्या कंप तुमच्या सेवा आणि तपस्या पाहून जर बॉ बॉस खुश असेल तर तुम्हाला may be life time membership मिळू शकते इकडे.
Yes. <chuckles>
You can have a, म्हणजे बऱ्याच लोकांना इक्विटी पण मिळाली आहे. म्हणजेच काय आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही गोष्ट जेव्हा सा साजरी केली जाते ती त्या तपस्येचं फळ आहे.
ओके.
अक्षय तृतीया हा गुरुमुळे, म्हणजे न्यूमरोलॉजीमध्ये तीन आकडा हा गुरुचा आहे, तो मोक्षप्रद आहे. मोक्ष हा अक्षय्य बनवतो. ठीक आहे, आणि अक्षय्य ज्ञान गुरुकडनं मिळालेलं, साधनेतनं मिळालेलं ज्ञान, तपस्येतनं मिळालेलं ज्ञान, ह्या सगळ्यातनं तुम्ही हे सगळ्यात ज्ञान हे अक्षय्य आहे. एकदा तुम्हाला प्राप्त झालं की तुम्ही त्याचा वापर उदरनिर्वाहासाठी आणि जगत कल्याणासाठी करू शकता.
करू शकतो.
तुम्ही तुमचा ज्ञानाचा वापर, तपस्येचा वापर, त्यातनं मिळालेलं फले अक्षय असतात, आहे ना.
बरं.
म्हणून आजचं महत्त्व हे आहे, आज सोनं काय घ्यायचं तर सोनं स्वतः गुरुस्वरूप आहे. तुम्ही त्याला जितकं तापवाल ते तितकंच अजून ब्राईट होत जाणार, हा चमकत जाणार.
ब्राईट होणार. हो. हो.
तुम्ही जितकी तपस्या करणार तुमचं तेज तेवढंच वाढणार, आहे ना.
बरोबर.
तर गुरुच्या मार्गदर्शनात जे तप केलं जातं ते त्याची दिशा एकदम व्यवस्थित असते आणि त्या व्यक्तीची दशा पण चांगली होत जाते. म्हणून अक्षय तृतीयेचा दृष्टिकोन माझ्या दृष्टिकोनातनं वैशाख महिना, तृतीय स्थिती आणि तृतीया तिथी, हे सगळे जे लोक आहेत, जे काही युगाची सुरुवात आजच्या तिथीला झाली, ठीक आहे, जी पुनीत पावन गंगा आहे, जी इतरांनाही पुनीत पावन करते, ठीक आहे, ती गंगा आज अवतरित झाली, ठीक आहे, अक्षय पात्र आज मिळालं.
बरं.
पण हे सगळं कशात नाही मिळालं आहे? भक्तीतून, ज्ञानसाधनेतून, तपस्येतून, समर्पणातून. तर या तिथीला म्हणायचं काय आहे, आज तुम्ही जे काही विकत घेणार आहे हे मागच्या वर्षभरातले जे अर्निंग्ज आहेत ठीक आहे, त्या अर्निंग्समधनं घेणार आहे.
त्यामधनं.
मग तुम्ही अर्न करा.
हो.
अक्षय तृतीयेचं म्हणणं आहे आज डोनेशन करा, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी आहे.
ओके.
तर अक्षय तृतीयेचं हे पौराणिक महत्त्व तर आहेच, पण ही तिथीच का? कारण गुरुचा महिना वैशाख आणि गुरुची तिथी अक्षय तृतीया, ठीक आहे.
हां. बरं.
म्हणून एक आहे परंपरागत आख्यायिका आहे आणि त्याच्या मागचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि त्याच्या मागचा भावनिक दृष्टिकोन पण आहे आणि त्याच्या मागचा बौद्धिक दृष्टिकोन पण आहे की या तिथीतून म्हणायचं काय आहे.
बरं.
जर तुम्ही गुरुनी सांगितलेल्या मार्गातनं जाल तर अक्षय्य ज्ञान, अक्षय्य फलित तुम्हाला भेटणार आहे.
बरं.
ठीक आहे, म्हणून जे काही आजच्या दिवसाला तुम्ही प्राप्त करणार आहे ते मागच्या केलेल्या कर्मातनं प्राप्त झालं आहे आणि ते अक्षय टिकणार आहे.
ते तुमचं बरोबर. म्हणजे निरंतर काळ हे तुमच्याकडे असणार आहे.
ठीक आहे, हा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व आहे. आजच्याच दिवशी अक्षय पात्र दिला गेलं, अक्षय म्हणजे महापुराण लिहिल्या गेले, अशा गंगा अवतरित झाली, अशा बऱ्याच आख्यायिका आहेत त्याच्यात अजून. आणि वेगवेगळ्या धर्मामध्ये आज आजच्या तिथीला फार महत्त्व आहे.
बरं. म्हणजे आतापर्यंत असं होतं की फक्त अ, म्हणजे आमचं म्हणणं असं होतं की अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आणि त्यात लोकं साधारणतः सोनं किंवा नवीन वस्तू खरेदी करायची. पण ॲक्चुअलमध्ये अक्षय तृतीया म्हणजे काय? किंवा अक्षय म्हणजे कधीही न संपणारं, जसं नुकतंच तुम्ही म्हटलं.
तुम्ही तुम्ही बघा ना, सोनं तुम्ही तुम्ही करन्सी घेऊन नाही जाऊ शकत, पण तुम्ही खिशात सोनं घेऊन जा, बाहेरच्या देशात विकून करन्सी घेऊ शकता.
नाही. हो.
तर सोनं तुमच्यासोबत अशी एक गोष्ट आहे की तुम्हाला अक्षय सुरक्षा देते आणि ती तापवल्यावर तापत जाते.
हो. बरोबर.
तर सोनं हे तुमच्या समृद्धीचं प्रतीक आहे, ते गुरुचं प्रतीक आहे. गुरुचं दान म्हणून सोन्याला देतो आपण.
बरं.
ठीक आहे.
अ, हा झाला आपला पौराणिक अ, महत्त्व आपण जर विचार केला आणि आध्यात्मिककडे जर आपण थोडं वळलं तर आध्यात्मिकदृष्ट्या अ, आपण विचार केला तर साडेतीन मुहूर्तच का म्हटलेला आहे?
नाही, साडेतीन मुहूर्त म्हणजे काही बघा, आपण सगळ्यांना आपण हिंदू हिंदू धर्म किंवा वैदा म्हणजे वैदिक, आपण आपल्याला वैदिक म्हणतो.
हो.
खरं तर धर्म म्हणण्यापेक्षा पंथ म्हणायला पाहिजे, कारण जर आपण धर्मयुद्ध म्हटलं तर कौरव आणि पांडव हे दोन्ही हिंदू राजे हिंदू राजे होते आजच्या भाषेनुसार.
हो.
मग दोन हिंदूंमध्ये युद्ध झालं का?
नाही.
तर धर्म म्हणजे न्याय. आधी धर्मपीठ असायचे, तिथे न्याय मिळायचा.
हो.
त्याच्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून हे पंथ आहे आणि आपण फॉलोअर्स आहे. आणि एक विचारधारेचे जे तपस्या करून जे ज्ञान मांडलं आहे, जे माणसाच्या, समाजाच्या, परिवाराच्या, कौटुंबिक सगळ्या दृष्टीने त्याला सुसमृद्ध करणार आहे आणि सुरक्षित आयुष्य देणार आहे. तो वैदिक आणि सनातन पद्धतीनुसार आपण जे काही लिहिलं गेलं आहे ते वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच लिहिलं गेलं आहे.
बरं.
गुरुचा प्रभाव असणारा हा महिना आहे, ठीक आहे. आणि वातावरण हे गुरुमय आहे आणि आजची तिथी पण तीन आहे, गुरुचाच आकडा आहे.
ओके.
हा मोक्षकारक आकडा आहे, हा ज्ञानप्रद आकडा आहे. तर आध्यात्मिकदृष्ट्या असं आहे, तुमचा पहिला गुरु तर तुमचं तुमचा आत्मा आहे.
हो.
ठीक आहे, चोराला माहीत असतं ना तो चोरी करतोय, मग तो लपून करतो, पण हे सांगणारं तत्व आहे ना की चोरी करू नको.
हो. बरोबर. हो.
कॉलेजमध्ये बंक मारताना माहिती आहे की आईवडिलांनी कितीतरी पैसे भरून क्लासेस लावले आहे, कॉलेजमध्ये भरती मला ॲडमिशन दिली आहे, ठीक आहे, पण तरीसुद्धा आपण एक दिवस वाया घालवतो. पण आपल्याला तो वाया घालवत असताना आपण चूक करतो हे कुठेतरी माहीत असतं.
हो. हो.
तर आजचं ऐकणं, आता गुरु हा माणसाचा विकासासाठी असतो आणि पहिलं ज्ञान देणारा तर तुमचा आत्माच असतो.
हो.
तर अध्यात्म म्हणजे काय, आधी आत्म्याचं ऐका, ठीक आहे.
ओके. बरं.
तुम्ही कसे बोलता, कसे वागता, तुम्ही शिवी देता, सन्मान करता, हे तुमच्या मनाला माहिती असतं, आत्म्याला माहिती असतं तुम्ही काय वागत आहे.
हो.
दाखवण्यासाठी कोणी कसं वागा, पण आतमध्ये प्रत्येकाला माहिती असतं.
की आपण कसा आहात.
पण आत्मा नेहमी तुम्हाला तुमचं आत्मा तुम्हाला एकदम राईट पाथ सांगेल, तर मग आपण आपलं ऐकलं पाहिजे, ठीक आहे.
हो.
आता हा गुरुचा महिना आहे, तर तुमचा आत्मा जो तुम्हाला सांगतो त्या मार्गावर चालाल तर कदाचित एखाद्याची प्रगती उशीर होईल, पण त्याला सुखाची झोप होईल, कारण त्यांनी चुकीचं काम केलं नाही आहे, आणि त्याला भय नाही आहे कोणाचं, कारण त्यांनी कोणाला दुखावलं नाही आहे, कोणाला फसवलं नाही आहे.
बरं.
तर ही जी भूमिका आहे, म्हणजे चुका होऊ शकतात, पण इंटेन्शनल चुका थोड्याशा प्रॉब्लेमॅटिक असतात.
ओके.
तर जे आध्यात्मिक महत्त्व आहे त्याच्यामुळे आजच्या दिवसाला तुम्ही जे काही चांगल्या गोष्टी ठरवता आणि त्याला वर्षभर फॉलो करता, तर पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत त्याचा विकास शंभर टक्के होणार, त्याला चुकाची झोप येऊ शकते.
बरं.
तर तो विकास करू शकतो, तो चांगला चरित्र डेव्हलप करू शकतो. माणसाकडे ज्ञान खूप आहे, स्वभाव चांगला, पण जर चरित्र खराब असेल तर त्यासोबत कोणी मैत्री ठेवणार नाही.
बरोबर. आणि अक्षय तृतीयाला आपण हे पण बघितलं की अ, आपल्या वडीलधाऱ्यांना म्हणजे जे आपल्यापासून दुरावलेले आहेत त्यांना सुद्धा आपण या दिवशी अ, पूजतो. तर त्याचं कारण काय आहे नेमकं?
लक्षात घ्या, जेनेटिकल माणूस जेनेटिकली ग्रो झाला आहे.
हो.
डी एन ए काय होतं, जेव्हा डी एन ए ट्रान्सफर होतो तेव्हा मागच्या पिढीने काय तो रेकॉर्ड करतो, ठीक आहे. आता हे माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हणत आहे. आता आपण जेव्हा आपण आजच्या दिवशी कुंभदान करतो किंवा वेगवेगळ्या स्वरूपाचे दान करतो, ते ह्यासाठी घेतो की पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला पाहिजे. कारण गरुड पुराणाच्या मते आपले पहिले देवता तर पूर्वज आहे आपले, नंतर मग कारण ह्यांनी आपल्याला जाणीव करून दिली, ख्रिश्चन घराण्यात जन्म घेतलेला ब्रह्म विष्णू महेश हे समजायला भारतात यावं लागेल, पण आपल्या इथे देवता ही संकल्पना आहे, पितर ही जी संकल्पना आहे, आदर देणे असो नसो, पण आज त्यांच्यामुळे मी इथे आहे, तर आदराची भावना आणि त्यांच्या उपकाराची जाण ठेवणे, कारण त्यांच्यामुळे ही सृष्टी बघायला मिळाली कुठेतरी आम्हाला, आहे ना.
हो. हो.
मग कसं आहे की एक इनडायरेक्ट थॉट आहे त्याच्यामध्ये की आज जे काही आमच्या आयुष्यात चांगलं वाईट आहे त्याला तुम्ही जबाबदार आहेत. म्हणजे जबाबदार म्हणण्यापेक्षा तुमच्यापासून मिळालं आहे.
हो.
मग जर काही आमच्या आयुष्यात अडचण असेल तर तुमच्या आशीर्वादाने ती अडचण दूर झाली पाहिजे, कारण हे रक्त तुमच्यापासून आम्हाला मिळालेलं आहे.
बरोबर. आपण बघितलं की आजची जी पिढी आहे, भरपूर अशा गोष्टी आहे की आजच्या पिढीला लोप पावत आहे किंवा त्यांना माहीतच नाही. तर त्यांच्यासाठी म्हणजे तुम्ही काय मेसेज देणार की अक्षय तृतीयाचं महत्त्व, जसं आपण आता बोललो की पौराणिक आध्यात्मिक काय आहे, आजच्या पिढीला जर आपल्याला समजवायचं असेल तर एक शॉर्टमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांना सांगू शकतो?
बघा, सोनं घेणे, इन्व्हेस्ट करणे, दानधर्म करणे हे एका प्रकारचे सेव्हिंग आणि डिपॉझिट्स आहेत.
हो.
तुम्ही आपतेष्टांना दानधर्म करता, गाईला चारा खाऊ घालता, तुम्ही एक सिस्टम ज एक सिस्टम जगवता, व्यवसाय वाढवता, व्यवहार चालू राहतात.
हो.
त्याच्यामुळे आपले ते परंपरा तशा बनल्या आहे की सेल्फ ड्रिवन आहे सिस्टम, इकॉनॉमी. आता सोनं घेणे म्हणजे काय, तर पैशाची बचत करणे सोन्याच्या रूपाने, आणि सोन्याची किंमत वाढत जाणार.
हो.
जमीन घेणे प्रत्येकाला शक्य आहे, पण थोडं सोनं घेणं प्रत्येकाला शक्य आहे. तर सोन्याची इन्व्हेस्टमेंट ही कधी बी प्रॉफ कुठेही आणि कोणत्या कंडिशनमध्ये प्रॉफिटेबल आहे. घरात कोणतं काही वस्तू घ्यायची असेल, पैसे नसेल, एज्युकेशनची फी भरा, तुम्ही सोनं गहाण ठेवता ना.
हो.
जमीन तर काय एकदम गहाण नाही ठेवू शकत, पण ती अशी गोष्ट आहे तुम्ही इन्स्टंट गहाण ठेवू शकता आणि पैसे भरून ती इन्स्टंटली वापस घेऊ शकता.
प्रश्नच नाही. हो.
तर अक्षय तृतीया काय आहे, हे तुमच्यासोबत अक्षय राहणारं सोनं आहे, ते एनी कंडिशनमध्ये तुम्हाला साथच देणार आहे. तर अक्षय तृतीया या माध्यमांना त्याचा दृष्टिकोनामधून जर दृष्ट एक पाहिला तर सेव्हिंग ऑफ मनी ऑल्सो, हा पैसा जो तुम्ही कमवलाय तो वाया नाही राहणार, हा तुमच्यासोबत सोन्याच्या रूपाने सदैव तुमच्यासोबत राहणार आहे आणि तो पिढी टू पिढी जाणार आहे.
बरोबर. चालत राहणार. हो.
म्हणजे आधी एक आई आपले अलंकार सासू सुनेला द्यायची, सून त्या जेव्हा ती सासू व्हायची तेव्हा सुनेला द्यायची.
हो.
हे सोनं अक्षय चालणार आहे, आहे ना.
बरोबर.
तर आपल्या इथे ज्या संस्कार, रूढी, परंपरा आल्या आहेत त्या काय उगीच नाही आल्या आहेत, आहे ना.
त्याच्या मागे पण एक सायन्स पण आपण म्हणू शकतो.
हां, मग आज हां मग तुम्ही जेव्हा डोनेट करता एखाद्या प्राण्याला, तुम्ही ती व्यवस्था जिवंत ठेवता. गाईला चारा देणे, प्राण्याला चारा देणे, गरिबांना मदत करणे. आता तर डोनेशनचं तर अक्षय तृतीयेला प्रचंड महत्त्व आहे. तुमची एक पर्सनॅलिटी पण तयार होते ना, हा डोनेट करताय, समाजामध्ये याचं स्थान बनत जातं त्या, आणि ती जी इमेज आणि कॅरेक्टर आहे ते पिढ्याने पिढ्या, तुम्ही म्हणता ना आमच्या आजोबांनी असं केलं, आमच्या आजोबांनी तसं केलं, ही जी डोनेशन देण्याची जी पद्धत आहे ती समाजाला जगवण्यासाठी आहे.
हो. हो.
हा अक्षय राहायला पाहिजे समाज, कोणी पण उपाशी नको राहायला.
बरं.
कारण बघा एखाद्याकडे पैसे संपले, बघा गरज ही क्राईमला पण जन्म देते बरेचदा, पण जर समाज जर असा उपाशी राहिला, अपूर्ण राहिला आणि पैसे कमवण्याच्या किंवा जगण्याच्या होप संपल्या तर क्राईमच होणार आहे, कारण त्याला पण जगायचं आहे.
हो. बरोबर.
तो म्हणजे जे होईल ते पाहायला जाईल, आजचा तर दिवस मला जगायचा आहे.
हो.
मग डोनेशन का केले जातात, त्याच्यामागे हा पण एक दृष्टिकोन आहे. युवा पिढीला सांगण्याचं मी जे सांगेल ते आहे की अक्षय तृतीया हे सेव्हिंग करून संवर्धन करण्यासाठी आहे, जे चिरकाळ टिकलं पाहिजे. आपला पैसा इकडे तिकडे नको जायला.
बरोबर.
म्हणजे मी एकदम बुद्धिजीवी पद्धतीने विचार, म्हणजे मला जे वाटतं ते सांगत आहे की हे का केलं असावं त्यांनी. तर अक्षय राहावं आपलं धन, यासाठी ते सेव्हिंग करणं गरजेचं आहे. आणि ते सोन्याच्या रूपाने राहिलं तर तुम्ही चलन सोन्याच्या हिशोबाने छापू शकता.
हो.
दोन देशांमध्ये व्यवहार सोन्याच्या हिशोबाने होतो, म्हणजे सोनं तुम्हाला अक्षय सुरक्षा देतं आर्थिक.
बरोबर.
ठीक आहे, कुठेतरी मनात असं नाही आपल्याकडे आहे तर वेळेवर कामात येऊ शकतो.
हो.
तर पिढ्या दर पिढ्या तुमचं वैभव जे तुम्ही नेता पुढे पुढे ते सोन्याच्या माध्यमातून नेता, जमिनीच्या माध्यमातून नेता, पुण्यकर्माच्या मा माध्यमातून येतात.
वाढत चाललं.
म्हणून पुण्यकर्म करणे हा पण खूप मोठा भाग आहे.
अ, येत्या तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे, तर मुहूर्ताचा जर आपण विचार केला तर कधीपासून मुहूर्ताची अ, सुरुवात होणार आहे?
बघा, जवळपास साडेपाच वाजता जवळपास एकोणतीस तारखेला अक्षय तृतीया सुरू होणार आहे आणि ती नेक्स्ट डे जवळपास दोन वाजून बारा मिनिटापर्यंत आहे तीस तारखेला.
बरं.
पण सूर्य जी तिथी पाहतो त्या तिथीला आपण त्या मुहूर्त तो मुहूर्त असं समजतो. तो सूर्यानी एकोणतीस तारखेला एक पाच वा पाच वाजून एकतीस मिनिटांनी जवळपास ती संध्याकाळी लागली तिथे, म्हणजे संध्याकाळी म्हणजे चंद्राचा टाईम सुरू झाला तिकडनं पिरियड.
बरं.
पण सूर्यानी तिथी ती तिथी जवळपास म्हणजे बा दोन वाजून बारा मिनिटापर्यंत तीस तारखेला आहे आणि टेंटेटिव्हली तीस तारखेला पाच अठ्ठेचाळीस ते बारा वाजून सहा मिनिटापर्यंत दुपारी त्याच्या पूजेचा मुहूर्त आहे. जे काही दानधर्म पूजा करायची ती यावेळेमध्ये केलं पाहिजे. म्हणून
म्हणजे अ, जर आपल्या म्हणजे अ, ग्राहकच नाही आपले अ, तर कोणालाही स- सोनं किंवा कुठलीही नवीन वस्तू खरेदी करायची असेल तर त्यांच्यासाठी एकोणतीस तारखेपासून मुहूर्त म्हणजे आपला अक्षय तृतीयाचा सुरू असणार आहेत का?
हां, तर त्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की पाच वाजून एकतीस मिनिटापासून ते जवळपास पाच अठ्ठेचाळीसपर्यंत एकोणतीस तारखेला मुहूर्त आहे, आदल्या दिवशी.
एकोणतीस तारखेपासून.
ठीक आहे. आणि जर आपण नेक्स्ट डे म्हटलं तर जवळपास तसा तो इव्हनिंग मुहूर्त लक्ष्मीचा मुहूर्त आहे, सात वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत संध्याकाळी तो लाभप्रद आहे. एक नाईटचा मुहूर्त आहे दहा चाळीस ते दहा चाळीस पी एम टू म्हणजे ten forty P M to दोन वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत ए एमपर्यंत. पण आता काही इतक्या रात्री करणार नाही, पण शक्य शक्यतो हे चांगले मुहूर्त आहेत.
बरोबर.
ठीक आहे, तर या मुहूर्तावर करायला काही हरकत नाही.
बरं. ओके. अ, एक शेवटचा प्रश्न, अक्षय तृतीयाचं महत्त्व तुम्ही सांगितलं, आध्यात्मिक आणि पौराणिक काय महत्त्व आहे हे सुद्धा सांगितलं आणि त्यासोबतच आजच्या पिढीला आपण कशा पद्धतीने अ, अक्षय तृतीया म्हणजे अक्षय म्हणजे कधीही न संपणारं अ, सोनं खरेदी करून कशा पद्धतीने आपण इन्व्हेस्ट करू शकतो.
बरोबर.
म्हणजे एकंदरीतच बघितलं गेलं तर प्रत्येक गोष्टीमागे हे सायन्स पण असतं आणि अध्यात्म पण असतं. तर एक आपल्या दर्शकांना तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
नाही, दर्शकांना सांगायचं आहे की जे काही तुम्हाला अक्षय ठेवायचं असेल त्यासाठी साधना आणि उपासनेत तुम्ही जे काही अर्जित केलं आहे ते चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट झालं पाहिजे. तुम्हाला जे ज्ञान मिळालं आहे ते प्रसारित केलं पाहिजे, ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, ते लोकांच्या माध्यमातून अक्षय स्वरूपातनं विस्तारित होणार आहे. तुमच्या ज्या ज्या चांगल्या गोष्टी तुम्हाला तपस्येतून, तुम्हाला साधनेतून ज्या उपलब्ध झाल्या आहेत, ठीक आहे, तर चिरकाळ टिकवण्यासाठी, ठीक आहे, ते लोकांपर्यंत कशा हस्तांतरित होईल याचा विचार केला पाहिजे. जे तुम्हाला वैयक्तिकरित्या वाढवायचं आहे त्याच्यामध्ये आपला वेळ, आपला पैसा हा तुम्ही लावला पाहिजे. आधी इन्व्हेस्टमेंटसाठी शेअर मार्केट असे सगळे काही नव म्हणजे इतके प्रोफाईल नव्हते किंवा डोमेन नव्हते की जिकडे ते पैसा टाकू शकेल. त्या सोनं हा एकच सगळ्यात मोठा विषय होता चलनामधला.
ठीक आहे. पण आता बरेच प्रकारची इन्व्हेस्टमेंट आहे, तर तिथे सिक्युअर इन्व्हेस्टमेंट आहे, ठीक आहे. मग ते सोन्याच्या स्वरूपाने ना कोणत्याही स्वरूपाने असेल तिथे तुम्ही ते इन्व्हेस्ट केलं पाहिजे. आता इन्व्हेस्टमेंट फक्त सोनं आहे का नाही, तर टाईम पण आहे. त्याच्यामुळे सगळ्यात मोठं अक्षय तृतीयेला सांगायचं, जसं तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करणार आहे तसं हे ठरवा की या पुढच्या एका वर्षामध्ये तुमचा टाईम तुम्ही कोणत्या गोष्टीत इन्व्हेस्ट करणार आहे ज्यातनं तुम्हाला काही अपेक्षा आहे. म्हणजे त्याच्या पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत कधी तुम्ही पण खूप सारं गोल्ड, गाडी आणि जमीन खरेदी करू शकाल.